नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना कडुनिंबाची काडी म्हणजे फक्त दात घासायची वस्तू एवढंच माहीत असेल. पण कधी विचार केलाय की या एका छोट्याशा काडीमध्ये आरोग्याचा केवढा मोठा खजिना लपलेला असू शकतो? चला तर आज आपण या स्रोताच्या आधारे कडुनिंबाचे हेच औषधी गुणधर्म जाणून घेऊया. आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर खरंच खूप इंटरेस्टिंग आहे, कारण या लहानशा दिसणाऱ्या काडीमध्ये अनेक असे फायदे दडलेले आहेत जे आपल्याला आश्चर्यचकित करतील. चला एक एक करून ते पाहूया. चला तर मग सुरुवात करूया याच्या सगळ्यात ओळखीच्या वापरापासून. कडुनिंबाची काडी म्हणजे आपलं दातन, एक नैसर्गिक टूथब्रश म्हणून नेमकं कसं काम करते ते आधी समजून घेऊ. कडुनिंबाच्या दातांचे फायदे खरंच जबरदस्त आहेत. हे फक्त दात साफ नाही करत, तर दातांवर जमलेला पिवळसर थर काढून टाकतं, दात किडण्यापासून वाचवतं आणि तोंडाच्या दुर्गंधीची समस्याही दूर करतं. इतकंच नाही तर हिरड्यांची सूज किंवा पायऱ्यासारख्या त्रासांवरही हे खूप परिणामकारक आहे. पण हे सगळं होतं कसं? यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. ते म्हणजे कडुनिंबामध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल म्हणजेच प्रतिजैविक गुणधर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर हे गुणधर्म आपल्या तोंडातील हानिकारक जंतूंना मारून टाकतात, ज्यामुळे तोंडाचं आरोग्य नैसर्गिकरित्या सुधारतं. आता तोंडाच्या आरोग्याकडून जरा पुढे जाऊया आणि बघूया की शरीराच्या आत काय होतं. कडुनिंब आपलं रक्त आणि त्वचा शुद्ध करण्यासाठी कशी मदत करतो ते पाहू. ही प्रक्रिया अगदी एका साखळीसारखी काम करते बरं का. जेव्हा कडुनिंबाचा काढा किंवा चूर्ण पोटात जातं तेव्हा ते आपलं रक्त शुद्ध करायला लागतं आणि एकदा रक्त शुद्ध झालं की त्याचा थेट परिणाम त्वचेवर दिसू लागतो. फोड, पुरळ, पिंपल्स ह्यांसारख्या समस्या आपोआप कमी होतात. म्हणजे एक प्रकारे कडुनिंब त्वचेसाठी डबल ड्युटी करतोय असं समजा. त्याचा काढा पिऊन आपण आतून शरीर शुद्ध करू शकतो आणि बाहेरून त्वचेवर लावून खाज किंवा एक्झिमासारख्या त्रासांपासून आरामही मिळवू शकतो. दोन्ही पद्धती तेवढ्याच उपयोगी आहेत. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. कडुनिंबाचे फायदे यापेक्षाही जास्त आहेत. विशेषतः आजारपणात तर ते शरीरासाठी एक मोठा आधार बनतं. कसं, तेच पुढे पाहूया.
उदाहरणार्थ मलेरिया किंवा डेंग्यूसारखा ताप आला असेल तर कडुनिंबाचा काढा प्यायल्याने खूप आराम मिळतो. एवढंच काय, पोटात जंत झाले असतील तर ते मारून पचनसंस्था स्वच्छ करण्यासाठी सुद्धा हा काढा खूप प्रभावी ठरतो.
या सगळ्याचं सारांश काय? तर कडुनिंब फक्त कोणत्या तरी एका आजारावर इलाज नाही करत, तर ते आपल्या शरीराची एकूण रोगप्रतिकारशक्तीच वाढवतं, ज्यामुळे आपलं शरीर कोणत्याही आजाराशी लढायला आतून तयार होतं. चला आता आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे एकदा पटकन बघून घेऊया. थोडक्यात काय तर कडुनिंबाच्या एकाच काडीमध्ये दुहेरी शक्ती आहे. दातण म्हणून वापरलं तर दात आणि हिरड्या निरोगी राहतात आणि काढा करून प्यायलं तर रक्त शुद्ध होतं, त्वचेचे आजार बरे होतात आणि तापावरही नियंत्रण मिळवता येतं.
आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? कडुनिंबाप्रमाणेच आपल्या आजूबाजूला असणाऱ्या वनस्पतींमध्ये असे कित्येक औषधी गुणधर्म लपलेले असतील ज्यांच्याबद्दल आपल्याला अजून काहीच माहीत नाही. यावर नक्कीच विचार करायला हवा.